जय जवान, आपला देश आपला देश, गरिबी हटाव, गरिबी हटाव.
जय किसान. गावाचा विकास, गावाचा विकास. देश बचाव, देश बचाव.
त्या अशा वातावरणात तर महा दिमागच चालत नाही बुवा.
अरे, दिमाग काय काम करत नाही. जो पक्ष दारू आणि पैसा देतो तोच आपला खरा पक्ष.
अशा बेवड्यानं देशाचं सगळं वाटोळं केलं.
अहो बघा, हे निवडणुकीच्या प्रचाराचं काम माझ्याकडे आलेलं आहे आणि मा- आपल्या पक्षाच्या माणसाला निवडून आणणे ही काळाची गरज आहे आपल्या गावाच्या विकासासाठी.
दारू पितो म्हणून का लंगड समजायला का तू? पाचशे काय पाच हजार देतो आणि बाबासाहेबासाठी मग सध्या जीव पण देतो.
अरे, आमच्या पण अंगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे. आज जयंती आहे म्हणून मोठा आहे. तू उद्या भेट, तू उद्या सांगतो तुला.
भीमसिंहाच्या भीमसैनिका, भीमसिंहाच्या भीमसैनिका, तुला ध्यानात धरायचं, तुला ध्यानात धरायचं. जरी उद्याला आहे मरण, आज क्रांतीनं मरायचं.
रमाई आवास योजना देतो म्हणता, एक लाख वीस हजारात काय होते? लाभार्थी कर्ज काढून घर बांधतो, मग गावचा विकास होत आहे का गाव कर्जबाजारी होत आहे?
बाबासाहेबाचं नाव घेता, मत मागता आणि पुढे जाता आणि गावाच्या विकासाकडे दुर्लक्ष करता आणि काय म्हणतात की माझ्यावर विश्वास ठेवा. अहो, महापुरुषाचे फक्त तुम्ही नाव फक्त पोळी भाजण्यापुरता करता. तुमची एकदा पोळी भाजली झालं, तुम्ही विसरून जाता. पोळी खात बसता तुम्ही तिकडं.
चांगलं कार्य केलं की कोणाला बी खपत नाही ना. हे तू कुठं चालला? जाऊ नको, जाऊ नको.
हजारो वर्षाच्या गुलामगिरीमध्ये अंधारात खितपत पडलेला समाज जागा करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि प्रत्येक माणसाला जीवन जगण्याचा अधिकार बहाल केला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बहुजन सुरक्षा दलाचा, भीमा क्रांतीचा.
सोडून का गेले आम्हा पोरके करुणी, चालावे कुणाच्या आता बोटाला धरुनी. तिन्ही ताळामध्ये आम्हा नाही हो आधार, पाजेल कोण आता मायेची धार. पित्या परी मिळणार नाही मायेची थापर, समजणार ना तुला जन्म देता बापर. समजणार ना तुला जन्म देता बापर, समजणार ना तुला जन्म देता बापर.